नमस्कार, Pratibha,s Recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण नवरात्र स्पेशल रेसिपी चालू केलेली आहे आणि सर्वात प्रथम आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळ आणि खजूर वापरून 9 ते 10 दिवस टिकणारे, झटपट होणारे आणि पौष्टिक हिमोग्लोबिनयुक्त असे हे लाडू आहे. तर चला नवरात्री स्पेशल हे झटपट असे ओल्या नारळाचे आणि खजूरचे लाडू आपण बनवूया. तर चला पाहू शकता, तर सगळ्यात अगोदर आपण इथे घेतलेली आहे खजूर. तर ही आहे रेग्युलर खजूर घेतलेली आहे आणि खजूर जी आहे ती अर्धा किलो खजूर घेतलेली आहे. आता ह्या खजूरमधल्या ज्या बिया आहेत तर त्या अगोदर आपल्याला काय करायच्या आहेत की काढून घ्यायच्या आहेत. तर चला आता ह्या अर्धा किलो खजुराच्या मी बिया काढून घेते आणि एक नारळ घेतला होता आणि तो नारळ किसून घेतलेला आहे. आता किसून घेताना जास्त बारीक नाही किसला, थोडासा असा मोठा मी किसून घेतलेला आहे. तर एक अख्खा नारळ असा मी काय केलेला आहे की किसून घेतलेला आहे. तर चला सर्वात आधी आपण काय करूया की कढई गरम करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा तूप आणि आपण जो एक नारळ घेतला होता मोठा असा जाडसर किसून तो आता आपण टाकायचा आहे कढईमध्ये. आता हा ओला नारळ असल्यामुळे त्याला ओलसरपणा असतो आणि थोडासा ड्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण तुपात थोडासा गरम करून घेऊया, म्हणजे ओलसरपणासुद्धा कमी होईल आणि हे लाडूसुद्धा खायला छान लागतील. तर चला आता काय करूया आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो स्लो ठेवायचा आणि किसलेलं जे खोबरं आहे ते असंच काय करायचं आहे की असं मिक्स करत राहायचं सारखं, म्हणजे त्याचा ओलसरपणा कमी होईल आणि लाडूसुद्धा व्यवस्थित होतील. तर चला एक 5 मिनिटं आपल्याला लागतील, जास्त वेळ लागणार नाही. तर जास्त बारीक नाही किसले मी, तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा बारीक किसून घेऊ शकता, पण मी थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. बघा तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये जर घ्यायला गेला का तुम्हाला असं जाडसर किसलेला खोबऱ्याचे असे लाडू भेटतील, म्हणून मी असंच हॉटेलसारखेच बनवणार आहे आणि त्यामुळे मी थोडंसं असं मोठंच किसून घेतलेलं आहे. तर चला आता पाहू शकता ते व्यवस्थित काय झालेलं आहे, हे सुक्कं झालेलं आहे, पाहू शकता. जास्त नाही परतून घ्यायचं, मग त्याची टेस्ट काय होते बदलते. तर चला तसं सुक्कं झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडासा मोकळा झाला की लगेच काय करायचं आहे की काढून घ्यायचं आहे. तर चला आता एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते आणि काय करायचं आहे हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे. तर लगेच त्याच कढईमध्ये आपण काय करूया की मी 2 चमचे टाकते तूप आणि ह्या तुपामध्ये हे आपण घेतलेले आहे खजूर, त्याच्या पूर्णपणे मी बिया काढून घेतलेले आहे. आता हे सुद्धा स्लो गॅसवरच परतून घ्यायचे आहे. जर तुम्हाला अशी परतून घ्यायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरला बारीक करू शकता, पण मला ही पद्धत सोपी वाटते, कारण मिक्सरला जर बारीक करायला गेलं तर काय होतं की मिक्सरचे पाते वगैरे तुटायची भीती असेल, पण त्यापेक्षा तुम्ही असं तुपामध्ये गरम करून घ्या. थोडंसं त्याला जर गॅसची फ्लेमची उष्णता लागली की काय होतं की ती जी खजूर आहे ना ती अशी मऊ पडते, त्यामुळे लाडू बांधायला सुद्धा सोपे जातं आणि खायलाही छान लागते. त्यामुळे शक्यतो असं तुपामध्येच मिक्स करून घ्या एक 5-10 मिनटं स्लो गॅसवर, मग ती छान अशी व्यवस्थित मऊ पडते. हे बघा पाहू शकता आता व्यवस्थित मऊ झालेली आहे. अगदी तुम्ही हातामध्ये घेऊन सुद्धा पाहू शकता की एकदम सॉफ्ट झालेली आहे. आता ही सुद्धा छान व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतलेली आहे. गॅस बंद करूया आणि आता याच्यामध्ये काढून घेऊया. आता हे दोन्ही आपल्याला काय करायचं आहे की थंड होऊन द्यायचं आहे, मग आपण पुढची प्रोसेस पाहूया.
तर चला आता हे थंड झालेले आहे खजूरसुद्धा आणि छान अशी गरम करून घेतल्यामुळे काय झाले की मस्त अशी मऊ सॉफ्ट झालेली आहे. अगदी मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करायची गरज नाही. आता हे खोबरं आणि खजूर जे आहे ते आपण मिक्स करून घेऊया लाडूसाठी. मिक्स झाल्यानंतर ना मी एक वाटी घेतलेली आहे चिरून, थोडासा गूळ घेतलेला आहे. आता बऱ्याच जणांना वाटेल की खजूर गोड आहे मग गूळ का घेतला, पण गुळामुळे थोडीशी चवही छान लागते. आणि थोडीशी अर्धी वाटी ड्रायफ्रूट घेतलेले आहे कट करून आणि ही घेतलेली आहे वेलची पूड. तर हे मी 2 चमचे घेतलेले आहे. आता हे सगळं टाकून झालेलं आहे, पाहू शकता. आता काय करायचं आहे की हे लाडू बांधण्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर मिक्स करून घेऊया आणि आता हे लाडू बांधून घेऊया. आता हे ओल्या नारळाचे लाडू असल्यामुळे हे जास्त दिवस टिकत नाही, पण आपले नवरात्रीचे जे उपवास आहे एक 9 दिवस, तर हे 8-9 दिवस हमखास टिकतात. केल्यानंतर ना फक्त काय करायचे की फ्रीजमध्ये ठेवायचे. आणि बघा की आता हे उपवास म्हटलं त्याच्यामध्ये बरेच प्रकारच्या भाज्यासुद्धा चालतात. राजगिऱ्याची भाजी म्हणा, लाल भोपळा, भेंडीची भाजी. आता ह्या उपवासामध्ये आपण बऱ्याच प्रकारे थालीपीठसुद्धा खात असतो, पण बऱ्याच वेळा एकटीला जर उपवास असेल तर काहीतरी करायचं म्हटलं की कंटाळा येतो. तर तुम्ही असा लाडू जरी एक जरी खाल्ला आणि थोडंसं कपभरी जरी दूध पिलं एक टाईम तर होतं, म्हणजे काही वेगळं खायची गरज नाही. आणि मस्त दमदार हे लाडू आहे आणि खायलाही छान लागतात. तर आता हे ओल्या नारळाचे लाडू आहे, तर आपण ड्रायफ्रूटचे सुकं खोबरं वापरून सुद्धा लाडू बनवलेले आहे, शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या लाडूच्या रेसिपी ज्या आहेत उपवासासाठी पाहिलेल्या आहेत तर त्यासुद्धा आपण पाहणार आहोत. आणि या अगोदर ज्या पाहिलेल्या आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर तुम्ही अशाच वेगवेगळ्या प्रकारचे उपवासाचे लाडू पाहण्यासाठी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की पाहायला भेटतील. तर चला एक एक करून आपण हे लाडू काय करूया की वळून घेऊया. आता तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की हे लाडू जास्त दिवस टिकत नाही, पण 9-10 दिवस हमखास टिकतात. फक्त काय करायचे, केल्यानंतर ना फ्रीजमध्ये ठेवायचे. तर चला मस्त असे उपवासाचे लाडू आहे, पहा झटपट होतात, कमीत कमी वेळेत होतात. आता बाहेर जर तुम्ही पाहायला गेले तर हा एक लाडू तुम्हाला 40 ते 50 रुपयाला भेटेल. त्यापेक्षा घरी बनवले तर भरपूर होतील, घरचे सर्वच खातील आणि घरी बनवण्याचा काही आनंद जो आहे तो वेगळाच असतो. तर पाहू शकता सर्व लाडू जे आहेत आपण बनवून घेतलेले आहेत. तर एक नारळ आणि अर्धा किलो खजूरचे एवढे लाडू तयार झालेले आहेत. तर चला तुम्ही सुद्धा नवरात्री स्पेशल तुमचे उपवास असेल तर असे मस्त दमदार पौष्टिक हिमोग्लोबिनयुक्त लाडू नवरात्रीच्या उपवासासाठी एकदा नक्की बनवून ठेवा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.